नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सरकारच्या एका नवीन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता मिळणार 2.31 लाख रुपयांपर्यंत अनुदान. हे अनुदान कोणत्या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि हे अनुदान कशासाठी मिळणार आहे, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वाची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून राबविण्यात येणाऱ्या गाय गोठा योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या गाई म्हशींसाठी सुरक्षित आणि योग्य गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांकडे असलेल्या जनावरांच्या संख्येनुसार हे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. या योजनेअंतर्गत किमान 2 आणि जास्तीत जास्त 18 जनावरांसाठी 77,000 रुपये ते 2,31,564 रुपयांपर्यंत अनुदान मिळते. ही योजना शरद पवार ग्रामसमृद्धी योजनेचा एक भाग असून 2021 पासून सुरू आहे. अनुदानाचे वितरण 3 टप्प्यांत केले जाते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा दुग्ध व्यवसाय अधिक सक्षम होतो, त्यांना स्थिर उत्पन्न मिळते, ग्रामीण बेरोजगारी कमी होते आणि दुग्ध व्यवसायाला चालना मिळते. मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या गाई म्हशींसाठी आवश्यक आणि योग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. सुयोग्य गोठ्यामुळे जनावरांना पाऊस, थंडी, उष्णता आणि इतर प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळते, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहते. निरोगी जनावरे अधिक दूध देतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढते आणि त्यातून उत्पन्नातही वाढ होते. गाई म्हशींच्या संख्येनुसार अनुदानाचा लाभ. मित्रांनो, 2 ते 6 गाई आणि म्हशी असतील तर त्यासाठी 77,188 रुपये मिळणार. 6 ते 18 गाई असतील आणि म्हशी असतील तर त्याच्यासाठी 1,54,373 रुपये मिळणार. 18पेक्षा जास्त गाई किंवा म्हशी असतील तर त्यांच्यासाठी 2,31,564 रुपये मिळणार. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही अटींची पूर्तता करणं गरजेचं आहे. नंबर 1, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी शेतकरी असावा. अर्जदाराला पशुपालनाचे संपूर्ण ज्ञान असणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे राष्ट्रीयकृत बँके खाते असणं आवश्यक आहे. गोठा निर्मितीसाठी जागेचा सातबारा उतारा आणि आठा असणंसुद्धा गरजेचं आहे आणि अर्जदाराचा सरपंच किंवा पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला देखील असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 2 जनावरे असणे बंधनकारक राहील. पशुधन अधिकाऱ्याचा दाखल आवश्यक किंवा अर्जदार पशुपालन करत आहे. रोजगार हमीचे प्रमाणपत्र असणं देखील गरजेचं आहे. अर्जदाराला ग्रामपंचायतीकडून शिफारसपत्र मिळणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र कोणती लागणार आहे? तर नंबर 1 आधार कार्ड, नंबर 2 रहिवासी दाखला, नंबर 3 सातबारा उतारा, नंबर 4 बँक खाते जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र, स्थळ पाहणी अहवाल, मोबाईल नंबर, मेल ID आणि फोटो आणि स्वयंघोषणापत्र, एकूण हे कागदपत्र लागणार आहेत. तर तुम्हाला जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल आणि अनुदान मिळवायचं असेल तर एकूण कागदपत्र तुम्ही गोळा करा, जमा करा आणि तुम्हाला दिलेल्या माहिती संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा अर्ज भरा. तर आता हा अर्ज भरण्याची प्रक्रिया आणि कुठे असणार आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्ज कुठे भरायचा? तर अर्ज करण्यासाठी गावातील ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयात अर्ज सादर करावा लागेल. तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा थेट पशुसंवर्धन विभागाशीही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सर्व कागदपत्र घेऊन तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा पंचायत समिती कार्यालयात देखील जाऊन हा अर्ज तुम्ही भरू शकता, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा फायदा घेता आला पाहिजे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की या योजनेचा <clears throat> लाभ जो आहे तुम्ही भरभरून घ्याल आणि तुमच्या म्हशीसाठी, गायींसाठी तुम्ही एक चांगलं सुनियोजित असं शेड तयार करून त्यांचा एक चांगलं जागा तयार करून या अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्याल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.